नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर बऱ्याच लोकांच्या कमेंट्स होत्या विंदालू बनवण्यासाठी मसाला कसा बनवायचा, तर त्याची रेसिपी दाखवा. ॲक्च्युली हा मसाला ना कुठल्याही चिकन शॉप, मटन शॉपमध्ये सहज अवेलेबल असतो, पण जर तुम्हाला घरच्या घरी चांगल्या पद्धतीने जर बनवायचा असेल तर तो आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. जास्त काही खर्चिक किंवा महागडा नाही आहे. आपल्याकडे घरच्या घरी लाल काश्मीरी मिरच्या सहज उपलब्ध असतात किंवा तुम्हाला दुकानातही मिळतील ते. तर मी इथे ह्या दहा ते बारा लाल काश्मीरी मिरची घेतलेल्या आहेत आणि इथे जवळजवळ वीस ते पंचवीस ग्रॅम जिरं घेतलेलं आहे, साधं जिरं जे आपण इतर वेळा फोडणीसाठी देतो ते. आणि इथे चमचाभर हळदीची पावडर घेतलेली आहे. मी तुम्हाला एक किलो चिकन किंवा एक किलो मटणासाठी, मग ते पोकचं मटण असू द्या, साधं मटण असू द्या या चिकन असू द्या, तुम्ही ह्याच्यासाठी हा एवढा सामग्री घ्यायची आहे. आणि आता पुढची पद्धत मी तुम्हाला दाखवते. आता पावसाळा चालू असल्यामुळे हे मला थोडंसं ना तव्यावरती गरम करावं लागणार, अदरवाईज तुम्ही हे डायरेक्ट मार्केटमधनं आणले, उन्हाळ्याचे दिवस असतील, थोडा वेळ उन्हामध्ये तुम्ही सुकत टाकलं तरी हे तुम्ही मिक्सीमध्ये ग्राइंड करू शकतात. पण आता मी ते ऊन नसल्यामुळे मिक्सरमध्ये ग्राइंड करायच्या आधी थोडंसं तव्यावरती शेकून घेते. आणि पुढची पद्धत अशी आहे की हा मसाला झाल्यानंतर तुम्हाला माहीतच आहे, आपण विंदालाचा मागे रेसिपी टाकलेली आहे. चांगल्या प्रमाणात लसूण आलं हे चांगलं क्रश करायचं आहे, त्याची पेस्ट करायची नाही आहे. आणि हा मसाला आलं लसणाचं जे क्रश केलेलं ते थोडंसं लागत असेल तर, तर तेल आणि हे सर्व असं करून ते विंदालू बनवायचं आहे. आता आपण हे तव्यावरती गरम करूया. मी जेव्हा आपल्याशी बोलत होती त्यावेळेस मी इथे हा स्लो गॅसवरती तवा मांडलेला होता. आता मी ह्याच्यामध्ये हे जिरं शेकून घेते. जिरं तडकायला लागल्यानंतर आपण उतरवणार आहोत. अगदीच करपवायचं नाही, नाहीतर मग आपण जे विंदालू बनवणार त्याला करपल्याचा वास येणार. आता हे जिरं उतरवते मी. आता जे ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आपण, दहा ते बारा मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्या अशा अलगद शेकून घ्यायच्या आहेत. मी सांगितल्याप्रमाणे उन्हाळ्याच्या दिवसात जर तुम्ही हा मसाला बनवत असाल तर ह्याला शेकायची गरज नाही. उन्हामध्ये कडकडीत सुकवलं ना तरी पण छान अशी याची पावडर बनेल. ह्याला थोडंसं असं तव्यावर फिरून घ्यायचं आपल्याला.
ह्याच्या आधी मी तुम्हाला माझा बॉटल मसाला, मच्छी करीचा मसाला जो कसा बनवायचा तो दाखवलेला आहे आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे मसाले तुम्हाला बघायचे असतील, कसे बनवायचे ते, तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. मसाला बनवत असताना आणि तुम्ही बघत असताना जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि ह्याही व्यतिरिक्त जाऊन तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडेल हे मला कमेंटद्वारे कळवत जा. आता मला ठसका लागेल एवढ्या मिरच्या ह्या झालेल्या आहेत, शेकून मी गॅस बंद करते. आता जिरं थोडंसं थंड झाल्यानंतर मी इथे घेतलेलं आहे. मिरच्या ह्या अशा काढून साईडला ठेवलेल्या, ह्याही थोड्याशा नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतरच मी घेणार आहे, कारण जर तुम्ही असंच गरम गरम जर दळलं ह्याच्यामध्ये तर ह्याच्या वाफेने ना ह्याची पावडर पूर्ण मिक्सरला लागेल. त्याच्यामुळे दोन तीन मिनटं असंच नॉर्मल टेम्परेचरला येईस्तोवर ठेवलेलं आहे. आणि आता मी घेते आणि ह्याची जाडसर अशी पेस्ट करायची आहे. अगदी पातळ मसाला म्हणजे असं बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाड. मी दाखवते तुम्हाला करून आता. आता दोन वेळा इकडून तिकडून आलटून पालटून फिरवलेला आहे मिक्सरचं जार मी आणि मसाला रेडी आहे. आता पाहूया किती जाडसर झालेला आहे ते. हं, असंच भरकट म्हणतो आपल्या भाषेत आपण, असं जाडसरच घ्यायचं आहे. अजून थोडंसं मारला म्हणजे बारीक करायला घेतला तरी चालेल. आणि आता मी ह्या हळदीमध्येच ही पावडर मिक्स करणार आहे. छान कलर आलेला आहे. जेवढा हा मसाला जाडसर ना तेवढी त्याची ग्रेव्ही ना खूप छान थिक होते. असा हा नुसताच मसाला जरी बनवलाय असं वाटते मी आता विंदालू करायला घेतलेला आहे, असा ह्याचा स्मेल आलेला आहे. तर तुम्ही पाहिलात हे असं जाडसर ना वाटून घेतलेलं आहे. हा बरोबर आपल्या एक ते सव्वा किलोची जी चिकन असते किंवा दीड किलोपर्यंतची चिकनला आपण हा मसाला वापरू शकतो. इतका मसाला सफिशियंट आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त मी सांगितल्याप्रमाणे आलं आणि लसूण येतं, विनेगर, मीठ आहेच. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि मी सांगितल्याप्रमाणे कुठल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.